हे किती खाल्लं पाव? सहा. दुर्गेश तू किती खाल्लं? चार. बस. हा तो विनर हा तो बघ. <laughs> टाय झाली मग, टाय झाली.
बारा पाव खाला ना बघ मधलो, आणि त्यांनी सोळा पाव खाला ना जाऊया.
यांनी आज नाही खात पण हा.
हा तो बघ. हा बोल.
खा रे खा रे बिंदास, टेन्शन घेऊ नको. नमस्कार मित्रांनो, अजून एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, सध्या कोकणात गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी भजनं, उघडीचे कार्यक्रम असतात. तसेच आपल्या कोकणातल्या आरती होत असतात, प्रत्येकाच्या घरी जाऊन आरती केली जाते, ग्रुप आरती असते. तर अशीच आरती आज आरतीची धमाल तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आता थोड्याच वेळात आपण जाणार आहोत, म्हणजे सात साडेसातला आपल्या आरत्या चालू होतात. त्याच्या अगोदरचे पण तुम्ही आरतीचे व्हिडिओ पाहिले असतील. तर आजच्या आरतीच्या व्हिडिओमध्ये खूप धमाल येणार आहे. काय काय ठिकाणी उसळ पाव, मिसळ पाव, वडापाव, पॅटीस अशा वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आरतीवाल्यांसाठी ठेवले जातात. तर बघूया आज कुठे कुठे काय काय असणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे गणपती बाप्पांच्या आरती आणि आरतीमध्ये होणारी धमाल मस्ती. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला बोला गणपती बाप्पा मोरया.
मी बघितलं बघितलं.
हा बघ ये. टाक टाक टाक.
धूपकापूर पंचारती जास्वंदी दुर्वा चरणावर.
हा बघ. हा मग त्याच्या
हा लगेच, हा लगेच होतो हा वाटत.
अरे जास्त पाव नाही खाऊचे ते,
आपलं नाही तर उठतच नाही आता. मग तू टाकेल.
त्याला बोलते जास्त पाव नाही खाऊचे, रस्त्यानंच प्रॅक्टिस करता.
हा बघ तुका ऍड असतो.
हे खाय आधी वरती
हो वरतीच आहे ना.
पावभाजी खाऊ नंतर.
पुढचं चॅनल कसं होता?
पाव खाल्यावर पोट फुगात मेला. ए सचिन, पाव खाल्यावर पोट फुगात.
होय म्हणूनच अगोदरच घेतो.
<laughs> आरतीच्या टायमाकच द्यायचा ना आमंत्रण.
हो.
फेरी वाचली असती तुझी.
नाही, या इला होतो वाटतं, जयची पण मगाशी इलेली होती.
हो पण देत होतो मगाशी.
कोण?
हो सचिन हेच बोलला आरतीच्या टायमाला द्यायचं ना, फेरी वाचली असती.
नाही, कसला काय नाही बाबा, ते मी काय नाही, तसला काय नाही.
हे इकडे मस्का पावा, मस्का पाव, इकडे मस्का पावा जोरात.
माझ्याकडून तुझी अपेक्षा कमी आहे. तिकडे असला तर बघा सांगून, माझ्याकडून काय गॅरंटी कमी आहे. त्याच्यातून भेटत नाही.
हे आता जोर काढा रे.
ती जुनी अरे नवीन ना
फोर राहिले काय?
जरा जास्त म्हणा पावभाजी.
जोरात म्हणा आता,
कशी येतो.
नाही तर पाव कमी भेटतील. <laughs> हा <laughs>
ते द्वारात हा व्हिडिओ करतो तुम्ही पूर्ण अख्ख्या ह्याच्या जगात जाणार आहात, त्याच्या मनान म्हणा.
पावभाजी पण खावची आहे.
हा पावभाजी खाऊची हा.
सुख करता दुःख हरता.
सिंदुराची कंठी गळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन दर्शन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. लावली तुला चंदनाची ओटी शोभे जय देव जय देव.
आरती आरती
आरती आरती आरती आरती
आरती
आरती
आरती.
आरती
आरती आरती
आरती आरती.
चंचल वाजते वाजते पायी पैंजण मोरया गजानना, मोरया गजानना, मोरया गजानना, मोरया गजानना. वाजते पायी पैंजण, मोरया गजानना, मोरया गजानना, मोरया गजानना, मोरया गजानना. पायली आरत वंदुया मोरेश्वराला, पायली आरत वंदुया मोरेश्वराला, पायली आरत वंदुया मोरेश्वराला, पायली आरत वंदुया मोरेश्वराला. मोरया गजानना, मोरया गजानना, मोरया गजानना, मोरया गजानना. वाजते पायी पैंजण, वाजते पायी पैंजण. दुर्गाई आरत वंदुया वरद विनायकाला, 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 चौथी आरत वंदुया महागणपतीला, चौथी आरत वंदुया महागणपतीला, चौथी आरत वंदुया महागणपतीला, चौथी आरत वंदुया.
महागणपतीला मोरया गजानना, मोरया गजानना, मोरया गजानना, मोरया गजानना. ए चल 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 वाजती आई पैंजना, चल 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 वाजती आई पैंजना. मोरया गजानना, मोरया गजानना, मोरया गजानना, मोरया गजानना. अरे पाचवी हारात वंदुया गिरिजात्मजाला, पाचवी हारात वंदुया गिरिजात्मजाला, पाचवी हारात वंदुया गिरिजात्मजाला, पाचवी हारात वंदुया गिरिजात्मजाला. अरे सहावी हारात वंदुया चिंतामणीला, सहावी हारात वंदुया चिंतामणीला.
योग तुझा घडावा, तुझे कारणी माझा पडावा, पेशू नको गुणवंतानंद रघुनायका गणेश मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाजुवाल कोटी. पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी नमस्कार माझा श्री गजाननासी. ज्या ज्या ठिकाणी मनजाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे संतू तुझे पाय दोन्ही. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
ए एक्स्ट्रा एक्स्ट्रा दोन पाव दे का?
त्याचा उसळ कमी द्यावा, पाव जास्त द्यावा.
तू आहे.
डायरेक्ट टाकून.
ना परदेशीच्या खय तिरलोटीत आम्ही होता हो तो माझो भाव होतो तो. वय वय काय ए मी तिरलोटले तुझ्यावर कामार आहे की नाही मी? अरे ही मागा तिरलोटीत म्हणता सारखी. अरे
ए जास्त पाव खाणारा ट्रॉफी आहे. दोन नाही बारा खायचे. तेव्हा त्यांनी सगळे लादी हातात घेतला होय ना दिने? जास्त पाव खाणारा ट्रॉफी आहे ना. बक्षीस आहे बक्षीस. <laughs> ए चला रे लाईनीत बसा.
फोटो ना.
अरे पहिलो दिन्यानच नंबर लावला ना.
काय पोर वाचत राहत राव, सर्वांना वाटीत राहायचं आता. ये ये लवकर ये बा, जो कोण लेट पहिलो त्याका भेटात ना तर घरी जावा.
चला लवकर फटाफट.
बस
लेट येणार त्याका पाव नाही भेटणार.
लेट येणार का पाव नाही जर जय घे असं नाही देणार.
ते कटोरे पण मोठे हत. ए दिने
घे घे नाना घे तू.
ए बघूया कोण जास्त पाव खाता.
जर जर बाय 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 हो बाय हो. त्याच्या का मग आता दे.
पण बाद झालो.
एक स्पर्धक बाद तो पण बारा पाव खाणारो बाद.
बारा बारा खाणारे
दहा रुपये घेतला नाही तो घेतच नाही त्याचे पैसे.
दोन होत, पण ते अजून काय
हुशार होते
ए तुझा काय?
झाला ना मी झाला सुट्ट्या पैसे दिलं नाही म्हणून शंभर दिले.
याचा काय याचा?
दोन स्पर्धक होत, पण ते खातील काय सांगता येत नाही.
दुकान दिलं.
हे नेहमी आहे.
दुर्गेश दुर्गेश
ये
लय आटापला.
रेकॉर्ड तोडूचा.
त्याला बापचा घाबरलो. बापूस बघ काय करतो बघ पुढ्यात किती आता.
ए उद्या पावभाजी आमच्या रे.
हा
पावभाज्या की जेवण हा?
जेव्हा कशा का मामाची पोरगी बघलो काय रे? मग तुझे काय का पोरगी बघलो?
ए दुर्गेश खा दुर्गेश. ए किती खाल्लं पाव? सहा. दुर्गेश तू किती खाल्लं? चार बस. मग तो विनर हा तो बघ. <laughs> टाय झाली मग टाय झाली. ए टाय झाली रे.
उसळ पाव खातो मग
ए विनर टाय झाली विनर.
हो वे ना ये
अवतारलो आज याने काय नाही खाला.
हा
ए टाय झाली तिने चार चारच पाव खाला नी.
तो वेगळोच तो तो तुझा जावय ना. एक मिनिट एक मिनिट तुझं जावय ना तो बघ जावयान पाव किती खाला माहिती ना?
नाही नीलन ना यो कोण तो नील ना नील अवतारलो पाचवं घेतला सहा.
बारा पाव खाला तो बघ जावयान तुझ्या. तो खय तो हो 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 लय लय चापटो ह्याने बारा पाव खाला ना बघ मधलो, आणि त्यांनी सोळा पाव खाला ना तुझ्या जावयान.
<laughs> यांनी आज नाही खात पण
हा तो बघ हा बोल
मी आहे तुझ्यावर. उडव उडव एक एक
खा रे खा रे बिंदास, टेन्शन घेऊ नको.
अरे एक ये. अरे एक ये बापचा बरोबर मी नाही घाबरत.
खाव का मा जेवलो बापू तो.
झाले झाले. ए पाचच उरले पाव ए.
मेला कुंभारवाडची ह्या घातलं तो लक्षात गेलो.
तर आता ही शेवटची आरती होती आणि या इकडे उसळपाव होता. तर रोज पोरांना आपण
हे बा ते घे.
हे घे रे घे.
मेला एवढ्या जणांचं
अरे बापूस काय नाही बोलत हा, घे. बघ दोन घे, टाय करून टाक परत. नाही म्हणता तो.
काय केलं तर काय हरकत नाही. मन
नाही त्याने हे केला, माघार घेतला.
मन आहे लागला.
<laughs>